राज्याचं लक्ष लागलेल्या जालना लोकसभा मतदारसंघात निवडणूक एकतर्फी होते की काय अशी शंका व्यक्त होतानाच तब्बल अठ्ठावीस वर्षांनंतर काँग्रेसचा झेंडा फडकलाय. मविआचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांनी महायुतीचे उमेदवार केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांचा एक लाख नऊ हजार नऊशे अठ्ठावन्न मतांनी पराभव केला. कल्याण काळे यांना सगळ्याच विधानसभा मतदारसंघाची साथ मिळाल्यानं दानवे यांची खासदारकीची षटकार मारण्याची संधी हुकली आहे. एकोणीसशे शहाण्णव पासून जालना लोकसभा मतदारसंघावर भाजपचं वर्चस्व होतं. उत्तमसिंग पवार यांच्यानंतर रावसाहेब दानवे यांनी सलग पाच वेळा काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव करून विजय मिळवला होता आणि यंदाच्या निवडणुकीत षटकार मारण्याच्या उद्देशानं रावसाहेब दानवे मैदानात उतरले होते. पण काँग्रेसकडून दोन हजार नऊच्या निवडणुकीत दानवे यांना कडवं आव्हान देणारे माजी आमदार कल्याण काळे यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवण्यात आलं आणि त्यामुळंच दोनही उमेदवारांची उमेदवारी जाहीर झाल्यापासूनच या निवडणुकीत चुरस निर्माण झाली होती. विशेषतः मविआच्या गोटात शिवसेना ठाकरेंचा पक्ष आल्यानं मविआची मतदारसंघातील ताकद चांगलीच वाढली होती. जालना लोकसभा मतदारसंघात जालना जिल्ह्यातील जालना, बदनापूर, भोकरदन तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड, फुलंब्री, पैठण या एकूण सहा विधानसभा क्षेत्रांचा समावेश आहे. इथं निवडणूक प्रचारात मोठ्या नेत्यांनी उडी घेत एकच रान उठवलं होतं. तेरा मेला रेकॉर्ड ब्रेक एकोणसत्तर पूर्णांक अठरा टक्के मतदान झालं. मतदानाचा टक्का वाढल्यामुळे मुख्य उमेदवारांची धाकधूक तशी वाढलेली. आकडेमोड करत सगळ्यांकडूनच विजयाचा दावा केला जात होता. पण चार जूनला सकाळी मतमोजणी सुरू झाली आणि मविआचे उमेदवार कल्याण काळे यांनी घेतलेली आघाडी शेवटच्या फेरीपर्यंत कायम राहिली. या निवडणुकीत कल्याण काळे यांना एक लाख नऊ हजार नऊशे अठ्ठावन्न मतांनी रावसाहेब दानवे यांचा पराभव करत त्यांचं षटकार मारण्याचं स्वप्न उद्ध्वस्त केलंय. काळे यांच्या विजयामुळे अठ्ठावीस वर्षांनंतर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी विजयाचा गुलाल उधळलाय. चव्वेचाळीस पूर्णांक एकोणसाठ टक्के म्हणजेच सहा लाख सात हजार आठशे अठ्ठ्याण्णव मतं मिळवून काँग्रेसचे कल्याण काळे विजयी झाले. तर छत्तीस पूर्णांक बावीस टक्के म्हणजे चार लाख सत्त्याण्णव हजार नऊशे एकोणचाळीस मतं मिळवून दानवे दुसऱ्या क्रमांकावर होते. पण षटकार मारू इच्छिणाऱ्या दानवेंच्या पराभवाची कारणं काय ते देखील पाहूयात. सलग पाच वेळा खासदार असल्यानं निर्माण झालेली अँटी इन्कम्बन्सी, मराठा ओबीसी आरक्षण आंदोलनाचा फटका, संविधान बदलाचा निवडणूक प्रचारातील कळीचा मुद्दा, गावातील स्थानिक पदाधिकाऱ्यांबाबत जनमानसातील नाराजी, तर शिवसेना राष्ट्रवादी पक्ष फुटीबद्दल असलेली नाराजी. इथं मतमोजणीच्या वेळी अनेक घटना देखील घडल्या. पहिली म्हणजे पैठण विधानसभा मतदारसंघातील ईव्हीएम मशीनमध्ये तांत्रिक बिघाड झाला आणि त्यामुळे काही काळ मतमोजणी थांबवण्यात आली होती. त्यानंतर निवडणूक आयोगाचं मत घेण्यात आलं आणि शिवाय उमेदवार आणि प्रतिनिधी यांचंही मत घेण्यात आलं. सर्वांच्या सहमतीनं ती ईव्हीएम मशीनचा तांत्रिक प्रश्न सोडवण्यात आला आणि त्यानंतर पुढची मतमोजणी करण्यात आली. पण दोन तास निकाल राखून ठेवण्यात आलेला. तर दुसरीकडे सिल्लोड विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणी वेळी देखील वेळोवेळी विविध कारणांनी आक्षेप नोंदवण्यात आले.
आक्षेप घेणाऱ्यांचं समाधान केल्यानंतर पुढची मतमोजणी करण्यात आली आणि त्यामुळं काही काळ मतमोजणी होण्यास उशीर झाला होता. पैठणमधल्या ईव्हीएम मशीनचा तांत्रिक बिघाड आणि सिल्लोडमधील मतमोजणींवरील आक्षेप यामुळे मतमोजणी प्रक्रियेला जास्तच उशीर झाला. खरं तर जालना लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी तशी संथ गतीनंच झाली आणि त्यामुळेच उमेदवारांना फेरीनिहाय निकालासाठी प्रतीक्षा करावी लागली. पहिल्या काही फेऱ्या वगळता शेवटच्या फेरीपर्यंत कल्याण काळे यांनाच आघाडी मिळत गेली. या निवडणुकीत रावसाहेब दानवे यांना दुसऱ्या क्रमांकाची, अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांना तिसऱ्या क्रमांकाची, तर वंचितचे उमेदवार प्रभाकर बखले यांना चौथ्या क्रमांकाची मतं मिळाली. केंद्र राज्य शासनावरील सर्वसामान्यांमधला रोष महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडला आणि तब्बल अठ्ठावीस वर्षांनंतर काँग्रेसला त्यांचा गड पुन्हा मिळाला. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.